4 वाजेला उठायचं होतं. ठरल्याप्रमाणे आता आपल्या कामकाजाला सुरुवात करूत. 5:30 वाजले होते, पण बऱ्यापैकी अंधारच होता बाहेर पण. वाटले एखाद तास रीडिंग करू आणि त्यानंतर व्यायाम करू. सकाळी उठल्या उठल्या मला कोमट पाणी प्यायची सवय नेहमीचीच. चला, ज्या गोष्टी रोज वापरायच्या त्या स्वच्छ पण करून ठेवायच्या, म्हणजे थोडा कामाचा ताणतणाव कमी होईल. थोडंसं फिरतो आणि वॉशरूमला जाऊन येतो आता, म्हणजे बाहेर जायला मोकळे.
6 ते 6:30पर्यंत रीडिंग केलं. 6:30ला दिवस बऱ्यापैकी उजाडला. मग लगेच ड्रेस चेंज केला आणि मॉर्निंग वॉकसाठी निघालो. सकाळचं वातावरण खूप छान असतं बाहेर. सध्या थंडीचे दिवस आहेत. झोप पुरेशी जर झाली असेल तर अजून छान वाटतं, कारण झोपसुद्धा व्यवस्थित रात्री होणं गरजेचं आहे. पुरेशी झोप नाही झाली तर तसं व्यायामालासुद्धा उत्साह राहत नाही. 6:30ला बाहेर निघालो. बाजूलाच आपल्या छानसं गार्डन, अजून त्याच्यामध्ये ग्रीनरी तर काही एवढी झाली नाही, मोठाले झाडं लावलेली आहेत, पण हिंडण्या फिरण्यासाठी वॉकिंगसाठी ट्रॅक छान आहे. एक्सरसाइजसाठी व्यायामासाठी सुद्धा बऱ्यापैकी जागा आहे. पेवर ब्लॉक वगैरे लावलेला असल्यामुळं कुठे आपण आपली योगा मॅट वगैरे जर टाकली तर छानपैकी एक्सरसाइज करू शकतो. दिवाळीचे दिवस आहेत, लोकांची संख्या सकाळी खूप कमी आहे. नेहमी खूप गर्दी असते, म्हणजे सकाळी 6:30पासून तर 8 वाजेपर्यंत आजूबाजूच्या परिसरातले भरपूर लोक येतात. मग मी म्हटलं आता 6:30 ते 7:15पर्यंत एक्सरसाइज करू, त्यामुळं मी बराच वेळ वॉकिंग केली. वॉकिंग केलं, रनिंग केलं. तसे 45 मिनटंसुद्धा वॉकिंग बऱ्यापैकी करायला पाहिजे प्रत्येकाने. आणि मला तसाही थोडासा लोअर बॅकला त्रास आहे, त्यामुळे मला हिंडणं फिरणं खूप गरजेचं आहे.
तसं रोज मी खूप हेवी एक्सरसाइज करतो, पण आता सध्या घरचं सगळं काही कामकाज बघून जर करायचं म्हटलं तर थोडासा आज जरा कमी वेळ माझ्याकडं आहे. मला एका गेस्टला भेटायला 8:30ला बाहेर जायचं आहे. आपण त्यांचा वेळ घेतलेला आहे, त्याच्यामुळे मला लवकरच 8:30पर्यंत रेडी होऊन जाणं आहे. त्यामुळे मी लवकरच घरी आलो. घरी आल्यानंतर बघितलं गिझर काही चालत नव्हतं, लाईटसुद्धा अधूनमधून बंद चालू होत होती. त्यामुळे पाणी तर काही गरम नव्हतं, थंड पाण्यानेच आंघोळ करणं गरजेचं होतं, कारण मला लवकर 8:15ला निघणं गरजेचं होतं म्हणून. मग उठलो, पहिले म्हटलं झाडझूड करावी, घर स्वच्छ करावं. मग मला ज्या पद्धतीनं योग्य वाटतं, जसं मला येतं त्या पद्धतीने मी घरातून चारही रूम जे आहेत, बेडरूम, हॉल, किचन झाडून काढलं. तसं दिवाळीच्या सुट्ट्यात 2-4 दिवस बायको माहेरी गेल्यानंतर मी घरी असायचो, पण 4-4 दिवस कधी कधी मी घर झाडायचोच नाही. लाईटसुद्धा अधूनमधून चालू बंद, पूर्ण उजेड नाही. आता मलासुद्धा असं वाटायला लागलं की आपण बायकोला रोज थोडीफार मदत करणं खूप गरजेचं आहे. मला तर योग्य वाटतं, आता आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. कारण तिचं नेहमी घर स्वच्छ ठेवण्याकडे एवढं लक्ष असतं, खूपच भयानक. म्हणजे इतर कामाकडे दुर्लक्ष करणार थोडंफार, ते किती महत्त्वाचं असलं तर सगळ्यात जास्त मोठी प्रायोरिटी फक्त घरातल्या स्वच्छतेलाच. मग आंघोळ वगैरे केली, ड्रेस चेंज केला. नेहमीप्रमाणे देवाला पाणी ठेवून देवदर्शन, अगरबत्ती दिवा करून सकाळी उठल्यानंतर थोडीशी भूक लागते, त्याच्यासाठी ड्रायफ्रूटचं ज्यूस जे आहे संध्याकाळी ड्रायफ्रूट भिजू घालतो आणि सकाळी जे आहे ते पिऊन टाकतो. पण आता लाईट गेलेली असल्यामुळं ज्यूस तयार करायला काही वेळ नाही आणि मिक्सरही चालणार नाही, म्हणून होती ती केळी एक खाऊन घेऊ. आता तसं घरात फराळाचं बरंच काही सामान आहे, पण दिवाळीचं फराळ जास्त मला खावंसं वाटत नाही. सध्या लाईट तर नाही आहे, पण वॉशिंग मशीनमध्ये आपण कपडे धुण्यासाठी टाकून तर देऊ. लाईट आल्यानंतर बघता येईल. आजकाल वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा खूप साऱ्या सुविधा आल्यात, म्हणजे तुम्ही बाहेर हिंडता फिरतासुद्धा तुमचे कपडे घरच्या घरी धुवून काढू शकता. मग मला जरा लेट झालं होतं, सकाळी लवकर 8:15ला मला तिकडं जाणं होतं, त्याच्यामुळे मी पटकन रेडी झालो आणि निघालो. कारण सकाळी सकाळीच मला एक VIP व्यक्तींची भेट घ्यायची होती. 8:15 झाले होते, 8:30पर्यंत मला पोहोचायचं होतं. जाताना ऑफिसला पण थांबणं गरजेचं होतं. म्हटलं ऑफिस उघडून घेऊ आणि तिथली साफसफाई करून पुढं जाऊ, पण आता ऑलरेडी लेट झालो आहे. गेस्टला भेटून पुन्हा परत आलो ऑफिसवरती. जवळपास 9 वाजले होते. ऑफिस उघडलं. दिवाळीची पूजा जी मांडली होती गावाकडे गेल्यानंतर आणि बायकोला माहेरी सोडून आल्यानंतर ती तशीच राहिली होती. पूजा उचलून घ्यायची म्हटलं, साफसफाई करून मग पूजा पण उचलून घेतली. त्यानंतर ऑफिसची साफसफाई केली.
एकंदरीत तर असं वाटतंय की आपलं स्वतःचं सर्व काही कामकाज बघून घरचा स्वयंपाक, भांडी वगैरे धुणं हे काम काही सोपं नाही आहे. आपलं बाकीचं जे काम आहे, आपलं नवीन फायलिंग, नवीन ड्राफ्ट, काही अभ्यास करणं बाकी आहे, काही केसेसचा स्टडी करणं बाकी आहे. एवढं दिवसभराचं काम करून शक्य होईल का नाही सांगता येत नाही. अजून घरी जाऊन स्वयंपाक बनवायचा. आता घरी जाऊन आता फक्त ऑफिस ओपन करून घरी जाऊन येतो आणि जेवण करून स्वयंपाक वगैरे तयार करून परत वापस यायचं आहे. आताच बऱ्यापैकी कंटाळा आला आहे स्वयंपाक बनवायचा. ठीक आहे, आलो, ऑफिसची साफसफाई केली, देवदर्शन केलं, अगरबत्ती दिवा लावला. थोडा वेळ जे आहे ऑफिसचं कामकाज केलं आणि कामकाज केल्यानंतर एखाद दीड तास थांबून पुन्हा घरी आलो. बराच वेळ झाला होता, 11:30-12च्या दरम्यान वाजले होते. त्याच्यामुळं स्वयंपाक करायचा कंटाळा आला. काल संध्याकाळी जेवण डबा दिला होता बायकोनं, म्हटलं आता तोच जेवण डबा जो आहे आपण फ्रीजमध्ये ठेवला होता. छानशी शेवग्याची भाजी होती, शेवभाजी होती, काही जामून होते आणि छानशा आपल्या घरी बनवलेल्या पोळ्या होत्या सासरच्या. त्यामुळे ताट घेतलं, एका डब्यामध्ये शेवग्याची भाजी होती, तीच गरम करून घेतली. शेवभाजी पण छान होती, ती पण त्याच डब्यामध्ये गरम करून घेतली. शेवगा भाजी काढून घेतल्यानंतर जामूनसुद्धा गरम, पोळ्या पण त्याच्यावरतीच गरम करून घेतल्या. जशा आपण तंदूर भाजतो, भाकरी भाजतो, तशाच ओपन गॅसवरती पोळ्या पण गरम करून घेतल्या. छान छान नरम पोळ्या होत्या.
छानसा कांदा पण कापून घेतला, कारण जेवणाचा मेनू खरंच छान होता. काळा रस्सा भाजी आणि एक ब्लॅक ग्रेव्ही आणि एक रेड ग्रेव्हीमध्ये. डब्याच्या झाकणामध्येच जामून गरम करून घेतले. काल संध्याकाळी तर अक्षरशः मी एक चमचा धुवावं लागेल म्हणून तसेच जामून चुरून खाल्ले. पण शेवटी स्वीट पदार्थ आहे, त्याला स्पून चम्मच असणं खूप गरजेचं आहे. घरात बरेचसे लाडू फरसाण करून ठेवलेलं होतं, पण खाण्याची काही इच्छा होत नाही. अनारसे जे आहे तेवढेच फक्त मला आवडतात, तेवढा म्हणून मी एक खाल्ला. चकली वगैरे जास्त काही मला आवडत नाही. दिवाळीमध्ये जास्त गोड खाल्ल्यानंतर वजन बऱ्यापैकी वाढतं. छानपैकी मग मी जेवणाचा आनंद घेतला. खूप सुंदर, चविष्ट आणि बेस्ट जेवण लागलं. जरी ते काल संध्याकाळची भाजी असेल, पण ते घरचं जेवण होतं, घरच्या पोळ्या होत्या. आणि मलाही आता स्वयंपाक करणं, पोळी भाजी आता कित्येक वर्ष झाले आपण हे कधी केलं नाही, त्यामुळं आता एवढा सहजासहजी येईल का नाही, पण आहे ते वाया घालवण्यापेक्षा खाऊन घेतलेलं कधीही टाक चांगलं. म्हणून मी छानपैकी भाजी पोळी खाऊन घेतली. अजून एक दीड पोळी उरलेली आहे, त्याच्यामुळे पोळीचा डबा मी आतमध्ये ठेवून दिला. आता दोन्ही भाज्या जवळपास मी संपवल्यात. चम्मच घेऊन छानपैकी गरम जामूनचा आस्वाद घेतला. त्यानंतर जी काही धुवायची भांडी ती वॉशिंग एरियामध्ये ठेवली.
वॉशिंग मशीन घेऊन वर्षभरापेक्षा जास्त वेळ झाली, पण मला कसं वॉशिंग मशीन लावायचं हे माहिती नाही. त्यावेळी संपूर्ण माहिती घेतली, बायकोला पण समजून सांगितली, डेमो पण माझ्यासमोर झाला. आता ह्याच्यापैकी नेमकी कोणतं लिक्विड जे आहे कशासाठी टाकायचं ते सुद्धा माहिती नाही मला, पण ठीक आहे, आता एखादं आपण वाचून घेऊन टाकू. मिक्स कपड्यासाठीचं जे आहे ते घेतले. किती क्वांटिटीमध्ये टाकायचं एक अंदाजे 30-40 ml, 20 ml टाकून घेतलं आणि एक्सप्रेस 15 मिनिटवरती प्रोग्राम लावून दिला. 15 मिनटामध्ये आपले कपडे धुवून निघतील. नसल्यापेक्षा बरं. अगोदर तर मॅन्युअली धुवावं लागायचे, तेवढं तरी एक काम कमी झालं आपल्या मागचं. जवळपास 15 मिनिट झाले होते, म्हणून मग ते मशीन मी बंद केलं आणि कपडे बाहेर काढून बघितले तर ओलेच होते. स्पिन अँड ड्रायवरती लावून दिलं, पण मी बघायचं विसरलो स्पिन आणि ड्राय किती वेळेसाठी लावायचं, कारण ते स्पिन होऊन ड्राय करण्यासाठी त्याच्या आतमध्ये हिटिंग प्रोसेस चालू होती. मग नंतर ते बराच वेळ चालल्यानंतर त्याचं डोअरच ओपन होत नव्हतं, त्याची हीट कमी होऊ द्यावं लागली. त्यानंतर बायकोला फोन केले एक दोन, मग तिनं सांगितलं की जोपर्यंत त्याची हीट कमी होणार नाही तोपर्यंत ते काही डोअर ओपन होणार नाही. मग त्याला खालच्या बाजूने एक वेगळं झाकण आहे ते खोलून त्याच्या आतमध्ये एक क्लिप आहे ती ओढून मग ते डोअर ओपन झालं. त्यानंतर कपडे बऱ्यापैकी ऑलरेडी ड्राय झालेले होते, मग ते तसेच हवेशीर वाळायला टाकून दिले. त्यानंतर मन झालं की बाबा चहा करून प्यावा, म्हणून मग बिगर साखरेचा चहा तयार केला, पिला. नंतर संध्याकाळी परत पुन्हा ऑफिसला आलो. संध्याकाळी म्हणण्यापेक्षा एक 4 वाजेच्या दरम्यान. आणि आल्यानंतर संध्याकाळी 7-7:30पर्यंत ऑफिसलाच कामकाज केलं.
बाहेर बऱ्यापैकी पाऊससुद्धा चालू झाला होता. ऑक्टोबरमध्ये जनरली हीट असते, पण हीटसुद्धा आहे आणि पाऊससुद्धा चालू आहे. दुपारी 1-2 तास ऑफिसला काम केलं आणि त्यानंतर संध्याकाळी 7-7:30पर्यंत ऑफिसला थांबलो. ऑलरेडी माझ्याकडची जी कामं होती ती मी थोडीफार संपवली. त्यानंतर अजून घरी जाऊन आता स्वयंपाक बनवणं होतं. बाहेर तर काही जेवायला जायचं नाही असं आपण ठरवलेलं आहे. बाहेरचं सध्या काही खायचंच नाही. स्वयंपाक बनवायला जायचं होतं, पण आमच्या शेजारी कुलकर्णी अण्णा यांचा फोन आला. मग त्यांच्याकडे जेवायला गेलो. जेवण करून पुन्हा ऑफिसला आलो. 8:30ला ऑफिसला आल्यानंतर बराच वेळ ऑफिसला बसलो. ऑफिसची बरीचशी कामं संपवली. त्यानंतर म्हटलं आता बराच वेळ झाला आहे, आता 10, 10:30 वाजत आले, तर आता घरी जावं. आजचा दिवस तसं घरातलं काही बऱ्यापैकी काम करायची गरज पडली नाही. ऑफिसचंही बऱ्यापैकी कामकाज झालं. अजून पुढचे 2 दिवस आपल्याला घरचं कामकाज, त्यानंतर ऑफिसचं कामकाज हे सर्व काही बघणं आहे. म्हणून मी संध्याकाळी परत आता घरी निघालो. मी पल्सर मोटरसायकल घेऊन आलो होतो.
आजचा दिवस एकंदरीत बरा गेला, जास्त काही एक्झर्शन झालं नाही. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.